शहादा तालुक्यातील कोठली येथे जिल्हा परिषदेच्या वतीने अद्ययावत अशी इमारत बांधण्यात आली होती. गेल्या सात आठ वर्षांपासून टोलेजंग अशी इमारत उभारण्यात आली आहे. ही इमारत जिल्हा परिषदेच्या वतीने शाळेच्या मुलांच्या वसतिगृहासाठी उभारण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. या इमारतीचे बांधकाम शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. या ठिकाणी जनरेटर यासह असे अनेक महागडे साहित्य पडून आहे. टोलेजंग अशा इमारतीच्या खिडक्या आणि बाकी साहित्याची मोडतोड करण्यात आली. शासनाच्या वतीने कोट्यावधी रुपये खर्च करून इमारत बांधण्यात येते, मात्र त्याचा उपयोग होत नसेल, या सुविधा कोणासाठी उभारल्या असा प्रश्न उपस्थित होत असतो. या संदर्भात तालुका स्तरावरील शिक्षण आणि बांधकाम विभागाचे अधिकारी कॅमेरासमोर बोलण्यास तयार नाहीत. मात्र सरकारचा कोट्यावधीचा निधी वाया जात असल्याने नागरिकांनी तीव्र असंतोष व्यक्त केला.
माझे नाव सुरेश मोरे, मी राहणार शहादा, तालुका कोठली. हे जी माझ्या मागे आहे वसतिगृह, याला बांधायला सात आठ वर्ष झाले, अजूनपर्यंत चालू नाही झाले आहे. सरकारने कोटीवधी रुपये खर्च केले, पण काही कामात येत नाही. सर्व काच तुटून गेले आहे, काही कामात येत नाही, कोणी दुक दुकानला येत नाही. सगळे तुटून गेले, सगळे झाड उगून गेले इथं. तर पण जनरेटर पण असेच पडलेला आहे, सर्व वस्तू असेच पडले आहे. चोरी झालं तर कोण जबाबदारीचा? इथं इथं बघणारा कोणी नाही आहे. सरकार मायबापने लक्ष देण्याचा विचार करा.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.